नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आणखी एक प्रसंग परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. मंडलेश्वरी असतानाचा हा प्रसंग. मंडलेश्वरी महाराजांना रोज ताप येऊ लागला, पण स्नानाधिक विधी कधीही बंद पडले नव्हते. मंडळी पाठ ऐकण्याकरता येऊन बसली म्हणजे महाराजांना थंडी वाजण्यास सुरुवात होई. तेव्हा महाराज मंडळींना सांगत, थोडं बसा हा, ही एवढी हिव घालून येतो, असे सांगून महाराज निजण्याच्या खोलीत जात आणि प्राणायामाधिकाने ती थंडी घालून लवकरच बाहेर परत येऊन बसत आणि आपला पाठ सुरू करीत. ताप अंगात असे तरीही पाठ त्यांनी कधीही बंद ठेवला नाही. मंडळी सांगत, ताप आहे, आज पाठ राहू द्या, उद्या पाहू, असे सांगितले तरी महाराज म्हणत की ताप काय रोजचाच आहे, तो राहीना का, भोग संपला की तो पण निघून जाईल, असे सांगून पाठ ते सुरू करायचे. औषध तर महाराज कधीच घेत नसत. असेच एकदा एकाने आपणाजवळ मात्रा आहे ती घेऊन बघावी अशी महाराजांना विनंती केली. महाराज त्याला म्हणाले, आपल्याजवळ त्रिमात्रांचाच संग्रह आहे, आता फक्त अर्धमात्रेचीच गरज आहे, तेवढाच काही तो प्रश्न उरलेला आहे. उपदेशानंतर त्रिमात्राप्रमाणे तिचाही संग्रह आपसुकच होऊन जाईल. फक्त आता अर्धमात्रेची जरुरी असल्याने तुमच्या या सगळ्या मात्रेचा तसा काही उपयोग होणार नाही. या वाक्यातील गूढार्थ सर्वांना समजणे अशक्यच होते. ताप येत असतानाही महाराज भिक्षा घेत असत. ते पाहून एकदा सातवळेकर त्यांना म्हणाले, महाराज, आपणास एवढा अंगात ताप असताना अन्न जाते तरी कसे बरे? तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अहो, आपण तर अन्न खाल्ले पाहिजे. तापाचा आणि अन्नाचा तसा काही संबंध आहे का? पुढे सातवळेकरांनाही कधी ताप आला तरी महाराजांचे हे वाक्य लक्षात असल्यामुळे सातवळेकर ताप असतानाही अन्न ग्रहण करीत असत.
बघा, खरे तर ताप शरीराला येतो, मनाला नाही. हा शरीराला भोगावा लागतो, चित्ताला नाही. ही महाराजांची शिकवण नेहमी असायची. ओंकार. ओंकार ही 3.5 मात्रांनी प्रगट होणारी आहे. तशी 3.5 मात्राने शक्ती सुप्तावस्थेत या देहात आहे. 3.5 शक्तिपीठ आहेत. देव हा परब्रह्म आहे. 3.5 मात्रांच्याही तो पलीकडे आहे. असे म्हणतात की अशा देवाला वेदही शोधावयास फिक्के पडले. ओंकार या नादात परमेश्वर आहे, या स्वरात आत्मा आहे. बघा हं, परंतु स्वर आणि नाद म्हणजे आत्मा नव्हे. आत्मा हा या नादाच्याही पलीकडे आहे, तो मुक्त आहे. पण तोच या देहात आल्याने परमेश्वराने निर्माण केलेल्या आभासात गुरफटून जातो, गुरफटून गेलेला आहे. आणि याची अनुभूती आपल्याला या सोहम किंवा ओंकाराच्या नादाने नेहमी येते. यांच्या नादातून, यांच्या उच्चारातून आत्मज्ञानापाशी आपण जवळ जाऊ शकतो. ओंकार हा अकार, उकार आणि मकार या तीन मात्रांनी बद्ध आहे. तर अर्धचंद्रकार बिंदू हा परमशुद्ध वर्ण संघात आहे, ज्यामुळे ओंकार पूर्ण होऊ शकतो. म्हणून ओंकाराला ब्रह्मस्वर असे म्हटले जाते. ओंकार अक्षरात अकार मात्रेत सृष्टीची व्यापकता भरलेली आहे आणि उकारामध्ये अंतरिक्षेची व्यापकता आहे. मकारामध्ये द्युलोक, देवलोक व्याप्त आहेत. परंतु अर्धचंद्रात परब्रह्मापर्यंत जाण्याचा मार्ग आहे. आकारावर ध्यान केंद्रित केलं तर आधिभौतिक ऐश्वर प्राप्त होतं. उकारावर जर भर दिला तर आधिदैविक आणि मकारावर जर भर दिला किंवा लक्ष केंद्रित केलं तर ब्रह्माच्या साक्षात्कारासाठी सहाय्यभूत होते. परंतु अर्धचंद्राकृती मिळून ओंकाराच्या नादावर मन जर केंद्रित केलं तर जीवनाची सार्थकता साधता येते. शेवटी ही अर्धमात्रा गुह्य अशी आहे. या तिन्ही मात्रेची सहयोगाची सूचक आहे. ती प्रत्येकाच्या सहिष्णुता व सर्वव्यापी तेजस्वी अशा शांत आत्म्याचे प्रतीक आहे. म्हणून अर्धमात्रेनेच ज्ञान पूर्ण होते, पूर्णत्वास जाते. पहा, प्रकाश आणि काळोख दोन्ही काय, हे परस्पर विनोदी गोष्टी आहेत.
त्या एकत्र कधीच येऊ शकत नाही. तसे ज्ञान आणि अज्ञान हे एकत्र कधीच येऊ शकत नाही. ज्ञान आलं की अज्ञान निघून जातं. आत्मा हा अंतरात्मा आहे. आत्मा स्वरूप दृष्टीने दिसत नाही की अनुभवालाही येत नाही. ही एक अद्वैतावस्था आहे. माझ्याहून भिन्न असे काहीच या विश्वात नाही असे म्हणणे हेच तर अद्वैत ज्ञान झाले. हा देह त्या आत्म्यापासून भिन्न आहे, परंतु हा आत्मा म्हणजे परमात्मा हे जाणणे ही अद्वैत स्थिती झाली. आणि आत्मस्वरूप हे अखंड सच्चिदानंद स्वरूप आहे हे समजणे म्हणजे ज्ञान प्राप्त होणे. हे सच्चिदानंद मनाशी अपूर्व स्थिती आहे. माझ्याहून भिन्न नाही असे या विश्वात काहीच नाही हे अद्वैत ज्ञान झाले. म्हणजेच अहम ब्रह्मास्मी, जेथे द्वैतच संपुष्टात येते. भोग विषय भोगणारा भोगता, दृश्य आणि द्रष्टा हा द्वैत भाव झाला. अद्वैतात विलीन झाला की भोग आणि भोगता हे नातेच संपते. म्हणजेच द्वैत ब्रह्मस्वरूपात लीन होऊन जाते. येथे व्यवहार हा कधीच घडत नाही, परंतु तो घडत असताना इंद्रिये त्या व्यवहारात कधीच नसतात. अर्धमात्रेमुळे ज्ञान पूर्ण होते, तेव्हाच अद्वैत समजतं. असा हा अद्वैती नेहमी आनंदात असतो. लक्षात आलं? इथेच थांबू, पुन्हा भेटू पुढल्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.